आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुप्रभात, जय श्रीराम. तर आता सकाळ झालेली आहे आणि कोवळं ऊन आमच्या बागेमध्ये पडलेलं आहे छानपैकी. आणि पाहू शकता कसं चमकतंय. चला थोडं उन्हामध्ये शेकून घेऊया, थंडी आहे आज. बापरे, हे काय, बहुतेक काल मी घरी नव्हतो. रोहितने नारळ पाडलेले आहेत, बरेच नारळ फोडून खाल्लेत आणि तसेच टाकून गेलाय बघा इथे. विला पण तिथंच आहे. मस्त ऊन पडलंय. हे बघा, चंदनाची लागवड केली होती, पण आता खोड कसं मस्त झालंय त्याचं चंदनाचं. हे आहे, इथे एक आहे, इथे जरा छोटं राहिलंय. हे मस्त सरळ गेलंय, साफ ठेव गेलं ते. आणि हे पाहू शकता एक, हे पण हे म्हणते थोडं वाकडं तिकडं झालंय, त्याला सपोर्ट दिलं नाही. हे पण मस्त झालंय आता. हे बघा, थोडं वाकडं गेलंय तिकडं, पण छान झालंय. आणि आपण बऱ्याचशा झाडांची लागवड केली आता, म्हणजे रोपं बनवल्यात. तर हा एक वैशिष्ट्य आहे आपल्या इथे, काही एकाच नारळाला दोन झाडं आलेली आहेत. हा एक खोड ना हा एक खोड. मी पहिल्यांदा बघितलंय आयुष्यात काही एकाच नारळाला दोन झाडं. आता बघू ते काढल्यानंतर जगतात का वेगळी वेगळी, नाही तर आपण एकत्र पण लावू शकतो तसं. आणि हे दुपारी आराम करायसाठी, ज्याला दुपारी आराम करायचे, मस्त गार्डनमध्ये मस्त कॉट टाकलेली आहे. इथे जेवू जेवू पण शकतो. छानपैकी कार्पेट मारलेलं आहे. आणि गेल्या वर्षी जी दुधी बघितली होती ती दुधीची रोपं आलेत आता. कारल्याची रोपं तर वर चढली, त्यांना वर चढवू आपण थोडंसं. हे बघा, या वेली अशा जर वेड्या वाकड्या असल्या तर त्यांना आपण सपोर्ट देऊन असं सपोर्ट देऊ शकतो त्यांना. हे बघा असं.
ही कारल्याचे आहेत, ही दुधी आणि चवली आहेत, ही दुधी आहेत. आता आली अडीच तीन तीन फुटावर आली समजा जमिनीपासून. थोड्याच दिवसात ती वर टच होतील. हे बघा, स्नेक स्नेक प्लांट आणलेले आहेत आम्ही आणि ते इकडं लावायला घेतलेले आता. कौलं आहेत, जुनी कौलं, त्यांचा असा उपयोग करायला लावला आहे. हे बघा, अशी कौलं लावायला लावलेत आणि ते कौलांच्या आतल्या बाजूत स्नेक प्लांट हे जे आहेत त्यांना लावायला लावलेत. मस्त दिसेल छान. हे बघा, त्या दिवशी जे लावायला घेतले ते एवढे मस्त दिसतात आता. आणि या तुळस. अरे कुठं भेटला ऊस तुम्हाला? आईला भारी कामच झाला जा.
एवढा मोठा भेटलाय मला. तुझा मोठा भेटलाय.
ऊस एक द्या मला त्यातला. झाला आता. आमचेच बैल घुसले आणि ऊसाचा वाट लावून टाकली सगळी. असं केला जातो का तिघा तिघा बसून?
कुत्र्याला बघायला बसलेलो.
हे कसला झाड आहे?
हा, तो का मोगऱ्याचा
काय असा मोगरा काचा असतो?
गुच्छावाला आहे.
चल, हे मोगरा आहे, याला मोगरा बोलतात. हे मोगरा.
तो गुच्छा गुच्छावाला आहे.
एवढी मोठी बाणं असते.
ते इथं आणलाय वाळ्यांच्या तिकडं. ए, काय करत?
नवीन मित्र आणला काय हो तुम्ही?
हा.
कुठून आणला?
खेळायला खेळायला जोड
काय भेटशील?
कुठून?
नव्हता ना कोण.
काय नाव काय ठेवलं त्याचं?
पेरू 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 बनवली सकाळी झालं.
शेरू.
रे चेरू.
तो बोलला बघून बोलतो तो काय.
गाबर.
ही बघा, ही बघा कसली भारी भारी जबरदस्त.
कुठं?
ही बघ.
मला तर नाही दिसत.
कौली काडी आहे तरी तिला एवढी आवलं आल्यात.
कुठं दिसत?
आईला मस्त आहे तू.
हे बघा आमचं लिंबूचं झाड आहे आणि त्याचे हे बघ एवढे लिंबू काढलेत आणि याचं लोणचं बनवायचे. हे बघा हे सगळे कोवले आहेत अजून. इकडं बघा किती आहे ते. हा झालाय, हा पण प- पिकल उद्या, याला पण काढायला लागेल. गोकर्णाची वेल लावलेली आहे. गोकर्ण छानपैकी फुलं आलेत बघा त्याला. गोकर्ण खूप आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक शास्त्र त्याचं खूप महत्त्व आहे. आणि फुलं पण एकदम छानपैकी फुलं आहेत. त्याच्या वेली पण अशा इकडे तिकडे पसरलेत ना. आणि हा नेट मारला, हिरवा नेट. आता काढू त्याला थोड्या दिवसात, कारण भाजी मस्त झाली. ही पालक भाजी आहे आणि ती समोर कोथिंबीर आहे. ही आपण आधी पेरली होती. नारळ छानपैकी झालेत बघा. या भाई काकड्या, काकड्यांच्या वेली मागं तुम्हाला दाखवल्या त्या, त्यामध्ये पालक लावले. पाहू शकता एवढूसा नारळ आहे.
सॉरी, नारळ नाही, आंबा आहे.
कशा प्रकारे मोर आलाय त्याला पूर्ण.
नारळाला तोंडात.
इथे लावले आपण लाल माठ. इथे पण पालक आणि कोथिंबीर आहे. आणि त्यात आहे शापू, यात <clears throat> हिरवा माठ. आणि ते कॉम्बिनेशन केलंय काकड्या आणि कारली. <clears throat> यात मुलं आहे, म्हणजे आतमधलं आलंय बी आता वर, अजून बरंच निघायचं बाकी आहे. आणि हा घेवडा आहे, छानपैकी घेवडा झालेला आहे. नारळाला लक्ष द्यायचं असते, नाही तेव्हा अशा किडी लागतात, पूर्ण पानं खाऊन टाकतात. हा बघा किती फांद्या फुटल्यात बघा याला. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात फांद्या फुटल्यात.
हा बघा, याला सुद्धा छानपैकी मोर आलेला आहे. पावसाळ्यात तुम्ही बघितलं असेल एक आपल्या एक ब्लॉगमध्ये का पूर्ण या फांदीला कितीतरी सीताफळं आपण खाल्ली याची सीताफळं काढून. आणि आता त्याच्यावर हे बघा, हे शेंगा लावलेल्या आहेत, त्या कोण खात नाही आमच्या इथं, आलेत तर भरपूर. अभय अभय बोलतात त्याला. हे बघा अभयच्या शेंगा भरपूर प्रमाणात अभयच्या शेंगा आलेल्या आहेत. याला छानपैकी कोंब आलाय, पण बाजूचं गवत येते, भरपूर गवत झालं, पण थोडं गवत काढू, गवत थोडं काढून टाकलंय. आता जरा मोकळं वाटेल त्याला. हा, गेवड्याच्या शेंगा पण झाल्या तिथे. हे बघा अशा शेंगा झाल्यात, तुरेच्या तुरे झाल्यात. हे बघा अशा तुरेच्या तुरे झाल्यात छानपैकी. मला तर जाम आवडते ही भाजी. ही एक जुनी आठवण आमच्या घरातली. पूर्वी आम्ही मासे मारासाठी हे वापरायचो, जेव्हा टॉर्च साध्या होत्या तेव्हा. टॉर्च नव्हत्याच बोलायचं झालेलं, त्या सेलवरच्या होत्या, मोठ्या सेलच्या, त्यांना काही एवढं लाईट नव्हती त्यांना. ज्यावेळेस लाईट गेली किंवा गावात काही मयत झाला, काही कार्यक्रम असेल तर याचा वापर व्हायचा. हे बघा आता संध्याकाळ झाले आणि याचं लोणचं, लोणच्याची तयारी, ते लिंबू जे सुकत ठेवले ते उन्हात धुवून त्यात असे कटिंग केले, थोडेसे ठेवलेत आपल्याला भाजी. आणि या दोन पपया भेटल्यात आपल्या गार्डनमध्ये. नारळ, नारळ पाडले थोडे, अर्धे खाल्ले ते. तर आपण जे लिंबूच्या फोड्या बघितल्या सकाळी कापलेल्या, त्याचं आता लिंबू लोणचं बनवलं आहे. हे बघा बरणी पॅक. तर बघू आता असं स्वतःच्या गार्डनमध्ये उगवलेल्या वस्तू किंवा पिकवलेल्या वस्तू असं काही करता आलं तर खूप आनंद वाटतो. आणि वीस वर्षाची मेहनत खरोखर आज बरं वाटतंय.